एवढं लक्षात ठेवा उंची न आपुले वाढते फारसी वाटून हे वा श्रेय ज्यांचे त्यास द्यावे एवढं लक्षात ठेवा ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी ती न कामी आपुल्या एवढं लक्षात ठेवा जाणते सांग जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा मात्र तीही माणसे एवढं लक्षात ठेवा चिंता जगी या सर्वथा न येई टाळता उद्योग चिंता घालवी एवढं लक्षात ठेवा विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी सीमा तयाला पाहिजे एवढं लक्ष ठेव दुपटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले तो गुरुंचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा माणसाला शोभणारे युद्ध माणस माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात